आजचा माझा प्रवास आहे दुर्गावती नगरचा. अरे, तुम्ही तर विचारातच पडला असाल ना, दुर्गावती नगर म्हणजेच कोणतं नगर, कोणत्या शहराला म्हटले आहे? तर नमस्कार श्रोते हो, मी आहे छाया. तुमचं खूप खूप स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. जर तुम्ही नवीन असाल माझ्या चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईब करा. पांडव काळामध्ये या नगराला दुर्गावती नगर असे म्हटले होते आणि चालुक्य काळामधील चंपावती राणीवरून या नगराला चंपावती नगरही असे म्हटले आहे. मी गोष्ट करत आहे बीडची. मी आत्ता आहे बीडमध्ये आणि हे आहे बीडमधलं प्रशस्त मंदिर, श्री कंकालेश्वर मंदिर. हे आहे कंकालेश्वर मंदिर. या मंदिराच्या चहूबाजूंनी पाणी आहे. बरोबर हे मंदिर मधोमध बांधले गेलेलं आहे. हे मंदिर खूप प्राचीन आहे आणि ह्या मंदिराचं जे पाणी आहे ते 84 मीटर चौरसाकृती तलावाच्या मध्यभागी बांधण्यात आले आहे. हे शिवकालीन मंदिर आहे. हे मंदिर बिंदुसरा नदीच्या तीरावर आहे. आजूबाजूचा परिसरही खूप छान आहे. बरोबर मधूनच त्याला वाट आहे आणि मंदिराच्या चहूबाजूंनी पाणी आहे आणि पाण्याच्या बरोबर मधोमध हे मंदिर बांधलेलं आहे. या मंदिराचा मंडप अष्टकोनी आहे आणि तो 16 स्तंभांवर घुमटाकार छत पेललेला आहे. हे मंदिर पूर्णतः निसर्गाच्या सानिध्यात असल्यामुळे इथे खूप प्रसन्न वाटते. आजूबाजूला मंदिराच्या चहूबाजूला पाणी आहे आणि त्याच्या आजूबाजूला झाडे आहेत. विशेष म्हणजे हे मंदिर बिंदुसरा नदीच्या किनारी आहे आणि मंदिराच्या गेटच्या आतमध्ये प्रवेश केल्यानंतर हे कालभैरवनाथांचं मंदिर लागतं. इथे पुराणी एक मूर्ती आहे, या मूर्तीचंही दर्शन घेतले. असं मधोमध एक ब्रिजसारखा रोड आहे, तो थेट आपल्याला मंदिरापर्यंत पोहोचवतो. एक पूल बांधलेला आहे, त्या पुलावर जाऊन आपण मंदिराच्या दिशेने जाऊ शकतो.
हे मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. मंदिराच्या बाहेर बघितल्यानंतर इथे नंदी महाराजांची मूर्ती आहे आणि त्याच्यासमोरच एक पिंडही आहे. याचंही दर्शन घेऊन झालेले आहे. आत प्रवेश केल्यानंतर घुमटाकार असा नक्षीदार मंडप आहे. खूप सुबक असं नक्षीकाम केलेलं आहे. मंदिराच्या एका बाजूला राम, सीता आणि लक्ष्मण यांची ही मूर्ती आहे. त्याच्यासोबतच विठ्ठल रुक्मिणींची मूर्ती आहे. यांचेही दर्शन घेऊन झालेले आहे. आणि मंदिराच्या समोरच शिवलिंग आहे. आतमध्ये पण मूर्त्या आहेत. भगवान विष्णूंची आहे, गणेशाची आहे, शिव पार्वतीची आहे. आतपर्यंत जाऊ देतात, म्हणजे गर्भगृहामध्ये जाऊ देतात. आतमध्ये जाऊन मी खूप छान दर्शन घेतले. बाहेर फुलं आणि विकणारे लोक होते. तेथूनही मी तेथून बेलाची पाने वगैरे घेतली आणि मी इथे देवाची पूजा केली. हे मंदिर 11व्या शतकात चालुक्य राजा विक्रमादित्य यांनी बांधलेलं आहे आणि हे कंकालेश्वर मंदिर पश्चिमाभिमुख आहे.
आजूबाजूला खूप पक्षी आहेत आणि या तलावामध्ये मासे देखील आहेत खूप सारे. हे बघा किती छान चालतंय ना. <laughs> So cute. खूप सुंदर पक्षी होता हा, मला नजरेस पडला. म्हणजे तिथे नजरेस नाही, खूप सारे असतात तिथे असं मला म्हणायचं आहे. हे मंदिर 11व्या शतकात चालुक्य राजा विक्रमादित्य याने बांधलेलं आहे.